चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय मिशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हा या ठिकाणी गोविंद कदम, नंतर प्रणव कदम. चला अजून लाईव्ह आपण चालू करत आहोत, मित्रांना शेअर करा व्हिडिओ. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण scolashipचा 11वा धडा घेणार आहोत. तर 11व्या धड्यामधील आपल्याला पहिला स्वाध्यायच घ्यायचा आहे. पहा या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला धड्याचं नाव दिसतंय. धड्याचं नाव आहे 5 अंकी संख्येपर्यंत आपल्याला भागाकार हा धडा आहे आपला. त्यामधील 5 अंकी भागिले 2 अंकी संख्येपर्यंतचा भागाकार त्यामध्ये आपल्याला पाहायचा आहे. ठीक आहे, चला तर स्वाध्याय 11.1 लागली सुरुवात करूया. चला अजून जर कोणी यायचं असेल ऑनलाईनला तर येऊन घ्या पटपट. पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. स्क्रीनवर पहिला प्रश्न दिसतोय सर्वांना. तर पहा स्क्रीनवर हा प्रश्न दिसतोय. यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की 1853 या संख्येला 17ने भागल्यास भागाकार किती येईल असा हा प्रश्न आहे. तर आता आपल्याला ह्या भागाकार करून घ्यायचा. तर पहा या ठिकाणी 1853 भागिले 17 आपण असं देखील याला सोडू शकतो. ठीक आहे, तर पहा 17चा जर आपल्याला डायरेक्ट पाडा या ठिकाणी येत नसेल तर पाडा या ठिकाणी आपल्याला बनवावा लागेल अगोदर. ठीक आहे, वरद आलेला आहे. पहा 17 1 17, 17 1 17. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी 1 उरल, मग 1 उरल्याच्या नंतर या ठिकाणी 15 होतील. 17च्या पाड्यात 15 नाही येत म्हणून या ठिकाणी 0चा भाग दिला आपण, तर हे 15 जशाल तसे पुढे जातील आणि या ठिकाणी 153 ही संख्या तयार होईल. ठीक आहे, तर मग या ठिकाणी 17च्या पाड्यात 153 हे या ठिकाणी 9 नंबरला आहे. 17 9 53 असे या ठिकाणी 109 हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 1. पहा ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक 1 उत्तर दिलेलं आहे त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. तर पहा या ठिकाणी जर तुम्हाला ही काटाकाटी येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी असं करा, 1853 त्यानंतर इथं 17 असं देखील केलं तरी जमतंय. 17 1 17 1 उरेल, वरून या ठिकाणी 5 येतील. त्यानंतर 17च्या पाड्यात 15 नाही येत म्हणून 0चा भाग द्या, ठिकाणी 15 राहतील. परत या ठिकाणी शिल्लक राहिलेले 3, तर या ठिकाणी 17 9 153.
ठीक आहे, आपण अशा पद्धतीने जरी सोडवलं तरी आपलं उत्तर अगदी बरोबर येणार आहे 109. ठीक आहे, चला आता प्रश्न क्रमांक 2 कडे वळूया. हा 2 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. त्या ठिकाणी आपल्याला विचारलं काय आहे की 119 भागिले जर 7 केला आपण तर त्याचं उत्तर 17 येते. तर आपल्याला 11,900 भागिले 170 हा भागाकार केल्यानंतर उत्तर काय येईल ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर आपण काय करायचं, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण याला जर कसोट्या पाठ असतील तर आपण या ठिकाणी काटाकाटी करून सुद्धा याचं उत्तर आणू शकतो. तर पहा कसं सोडवायचं ते सांगतोय. अगोदर काय करणार आपण, 11,900 भागिले 17 170. ठीक आहे, तर आता या ठिकाणी कडीचा हा शून्य हा शून्य या ठिकाणी कॅन्सल होईल आणि 17 1 17, त्यानंतर 17चा पाढा आपल्याला आला पाहिजे त्यावेळेस याचं उत्तर येणार आहे. तर 17 साती 19चे या ठिकाणी 7चा भाग जाईल आणि हा शून्य ॲज it is जशाला तसा, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे 70. किती येणार आहे 70, ऑप्शन क्रमांक 3. पहा या ठिकाणी 3, ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक 3 उत्तर दिले त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, तर पहा जर तुम्हाला आता हे ज्या पद्धतीने आपण केले याच्यासाठी तुम्हाला कसोट्या पाठ करायच्या. ठीक आहे, कसोट्या पाठ असले तर आपल्याला समजते की कोणत्या संख्येला कितीने भाग जातो वगैरे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 3, प्रश्न दिसतोय स्क्रीनला. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी विचारले की 99,999ला 999ने भागल्यास बाकी किती उरेल, बाकी किती उरेल असा प्रश्न विचारलाय. तर पहा या ठिकाणी आपण जर असं मांडलं 9,900, पहा या ठिकाणी 1चा भाग बसेल, 999 1 999 येईल आणि 0 0 0 उरतील. ठीक आहे, या ठिकाणी किती येणार आहे, वरतून फक्त हे 9 येतील, म्हणजे भाग जाणार नाही म्हणून या ठिकाणी शून्याचा भाग द्या. परत या ठिकाणी 9 राहतील, परत 9 आले तर 99 होतील, परत कितीचा भाग द्या, शून्याचा, या ठिकाणी परत 99च राहतील, म्हणजे बाकी या ठिकाणी आपली शिल्लक किती राहत आहे तर 99 राहत आहे. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, या ठिकाणी 3 नंबरचं 2 उत्तर दिलेलं आहे पहा, गोविंद, त्यानंतर प्रणव, वरद. ठीक आहे, तेव्हा ज्यांनी ज्यांनी 3चं उत्तर 2 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे त्यांचं सर्वांचं उत्तर बरोबर आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 4. पहा या ठिकाणी 4 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जात आहोत. 4 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. ठीक आहे, आता पहा यामध्ये आपल्याला विचारलेले आहे 78,000 भागिले 120. काय विचारलंय? 78,000 भागिले 120. आपण या ठिकाणी मांडणी करून घेऊया. 13 भागिले 120. पहा या अगोदरही आपण अशा पद्धतीचं गणित आल्यानंतर काय करायचं हे पाहिलं होतं. तर हा कडीचा शून्य काय होत असतो? कॅन्सल होत असतो. ठीक आहे, तर कॅन्सल झाल्याच्या नंतर आपल्याला 12चा पाढा म्हणायचा आहे या ठिकाणी. तर पहा या ठिकाणी 12 1 12, 12 पंचे 60, 12 सकून 72. या ठिकाणी 72 जर गेले या 78 मधून तर किती उरतील? 6. 6 पुढे गेल्यानंतर त्याच्यावर एक 0 आला, 60 झाले. परत होईल 12 पंचे 60 होईल. हा शून्य ॲज it is तशाला तसा राहील. तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आलेलं आहे 650. किती आलेलं आहे? 650. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. 5 नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. पहा या ठिकाणी विचारलेले आहे सुजाताकडे 875 फुले आहेत. किती फुले आहेत? 875. त्यामध्ये प्रत्येक हारात 20 फुले आहेत. किती फुले आहेत? 20. याप्रमाणे किती हार तयार होतील आणि किती फुले उरतील असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी काय करायचं, तर 875ला 20ने भाग द्यायचा. या ठिकाणी 20 1 20, 20 चौक 80 होईल. या ठिकाणी 7 उरतील, परतून या ठिकाणी 5 आले, 20 त्रिक 60 होईल, या ठिकाणी उरतील 15. ठीक आहे, तर 20 20 फुलाचे या ठिकाणी 43 हार तयार होणार आहेत. किती होणार आहेत? 43. आणि ही जी बाकी शिल्लक राहिली इतके फुलं शिल्लक राहणार आहेत. म्हणजे याचा ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर आपल्याला ऑप्शनमध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. 6 नंबरचा प्रश्न दिसतोय स्क्रीनला.
तर पहा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे 9600. काय दिलेलं आहे? 9600 रुपये देऊन 50 रुपयाच्या जास्तीत जास्त किती नोटा मिळतील असं विचारले. 50 रुपयाच्या किती नोटा मिळतील? पहा या ठिकाणी आपण याला 50ने भाग द्यायचा. 0 0 हा कॅन्सल होईल, 5 1 5, परत 5 1 5 होईल. 9 मधून 5 गेल्यानंतर 4 उरतात, हे झाले 4 6 46 होतील आणि 5 9 45 होईल, 1 उरेल, 1 0 10 होतील, 5 2 10. ठीक आहे, तर आपल्याला किती नोटा मिळाल्या आता? 192. त्या 192 आपलं ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पहा जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या नवोदय मिशन या यूट्यूब चॅनलवर नवोदयचे पुस्तकातील नवीन सिलेबसनुसार सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित आपण सोडून दिलेले आहेत. तर ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नवोदय अंकगणितमध्ये पाहू शकतात. चला आता सातव्या प्रश्नाला सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 7 दिसतोय. आता या ठिकाणी 7 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेले आहे 3000 या संख्येला कितीने भागले असता भागाकार 85 व बाकी 25 असेल. परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे 2023ला. आता हे 85 या ठिकाणी लिहून घेऊया आपण, हे अक्षर आता इथं अंकात लिहून. ठीक आहे, भागाकार 85 आला. तर आपण काय करायचं, आपल्याला सूत्र माहिती, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. तर या ठिकाणी जर लिहिलं आपण भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, जर सूत्र लिहिलं त्यामध्ये जर किमती ठेवल्या त्या ठिकाणी 3000 होतील बरोबर. त्या ठिकाणी x घेऊया आणि या ठिकाणी भागाकार आलेला आहे 85, बाकी आलेली 25. ठीक आहे, आपण काय करायचं, हे अधिकची 25 जी संख्या आहे या बाजूला वजा होईल, काय होईल मग या ठिकाणी 2975 बरोबर x गुणिले 85 होईल आणि 85 गुणाकारातल्या या ठिकाणी भागाकारात जातील भागाकारामध्ये. या ठिकाणी हा भागाकार आपल्याला सोडून घ्यायचा आहे.
तर आपण काय करणार, या ठिकाणी दोन्ही संख्येला 5 ने भाग जातो तर 5 ने घेऊया. 5 1 5, 3 उरतील. या ठिकाणी 5 7 35 होईल. ठीक आहे, परत या ठिकाणी 5 5 25 होईल, 4 उरतील. परत 5 9 45 होईल, 2 उरतील. परत 5 5 25 होईल. याला काटाकाटी केल्यानंतर 595 भागिले 17 आलं. आता आपल्याला 17चा पाडा येतोय, म्हणा 17 1 17, 17 त्रिक या ठिकाणी 51 येईल, 8 उरतील, 17 5 85, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे 35, क्रमांक 4. हा ज्यांचं ज्यांचं ऑप्शन क्रमांक 4 आलेलं आहे या ठिकाणी त्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. चला आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. प्रश्न क्रमांक 8 या ठिकाणी दिलेलं आहे 99 गुणिले बॉक्स, त्याचं उत्तर येणार आहे 45,045. तर चौकटीत कोणती संख्या असेल? या ठिकाणी समजा 99 गुणिले चौकट बरोबर 45,045 असं असेल तर ही गुणाकारातली संख्या या बाजूला गेल्यामुळे भागाकारात जाते. तिथे होईल बॉक्स बरोबर 45,045 होईल, ठिकाणी राहतील 99. ओके, आपण या दोन्हीला भाग जाणारी संख्या अगोदर घेऊया एक. तर काय येईल, समजा 9 1 9, 9 1 9 म्हणलं आपण, या ठिकाणी 11 राहतील. इथं म्हटलं 9 5 45, या ठिकाणी शून्याला भाग जात नाही म्हणून या ठिकाणी शून्याचा भाग देऊया. परत या ठिकाणी काय होईल, परत एक आपण शून्य घेऊया. हा शून्य का घेतला हे लक्षात घ्या, कारण आपण केलं 9 5 45, शून्य परत 9च्या पाड्यात नाही म्हणून शून्याचा भाग दिला एकदा, परत हा शून्य पुढे गेल्यावर 4च होतात म्हणून पुन्हा एक शून्य घेतला आणि परत हे 4 पुढे गेल्यावर 45, 9 5 या ठिकाणी 5005 असं होईल. ठीक आहे, 5005 असं होईल, याला भागिले 11 होतील. ठीक आहे, आता आपल्याला 11चा पाडा येतोय सर्वांना, आपण 11चा पाडा म्हणून या. तर या ठिकाणी म्हणायचं 11 1 11, 11 चौक 44 होईल. किती होईल 11 चौक 44, किती उरतील या ठिकाणी 6. ठीक आहे, मग काय होईल 11 5 55 होईल. परत या 60 मधून 55 गेले 5 उरतील, परत 5 वर 5 55 झाले, परत 11 5 55, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे 455. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये उत्तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक 9. 9 नंबरचा प्रश्न विचारलेला आपल्याला, एका संख्येला 15ने भागले असता निशेष भाग जाऊन भागाकार येतो 12, तर त्याच संख्येला 16ने भागले तर बाकी किती येईल? तर या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या, एका संख्येला 15ने भागल्यावर निशेष भाग जाऊन किती आलेली आहे 12. ती जर संख्या काढायची असेल आपल्याला तर या ठिकाणी करावं लागेल 15 गुणिले 12. ठीक आहे, तर आपण यांचा जर गुणाकार केला तर 12 पंचे 60 होईल, हातचे येतील 6, 12 1 12 आणि 6 18, गुणाकार आलेला आहे 180. तर त्याच संख्येला 16ने भागले तर बाकी किती येईल असं विचारले. आपण काय करायचं, 180 भागिले 16 करूया. ठीक आहे, पहा 16 1 16, 16 1 16 होईल. तर 18मधून 16 गेले 2 उरतील, मग 2 0 किती झाले 20, परत होईल 16 1 16, या ठिकाणी किती उरतील 4. आता 16च्या पाऱ्यात 4 नाहीत म्हणजे ही बाकी असेल आपली 4. तुम्हाला जर असं कळत नसेल तर लिहा 180 भागिले 16, म्हणा 16 1 16, उरले 2, वरतून आला 0, परत म्हणा 16 1 16, या ठिकाणी किती उरतील 4. तपास 16च्या पाड्यात 4 नाहीत म्हणजे ही शिल्लक राहिलेली काय असते बाकी, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, बाकी किती आलेली आपली 4. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 10. पहा 10 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेले श्रीकांत ताशी 85 किमी वेगाने गाडी चालवतो, त्याच वेगाने त्याला 595 किमी गाडी चालवण्यासाठी त्याला किती तास गाडी चालवावी लागेल असा प्रश्न आहे. त्या दोघांचा भागाकार केला की आपलं उत्तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी 85चा पाडा येत नाही, पण या ठिकाणी दोन्ही संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, म्हणजे आपण याला 5ने भाग देऊ शकतो. म्हणा 5 1 5, 3 उरतील, 5 7 35 होईल. या ठिकाणी 5 1 5 होईल, परत 5 1 5 होईल, या ठिकाणी किती उरतील 4, 5 9 45. पहा या ठिकाणी 119 भागिले 17, तर आपल्याला 17चा पाडा तर येतोयच. ठीक आहे, 17च्या पाड्यामध्ये 119 ही संख्या या ठिकाणी आहे का पाहायचं आपल्याला. 17चा पाडा म्हणायचा, 17 7 19, 119, म्हणजे या ठिकाणी 7चा भाग बसतो, 17 1 17, 17 7 19. तर उत्तर आलेलं आहे आपलं ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला 7 पाहायला मिळते. तर पहा, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला नवोदयचे सर्व स्वाध्यायाची स्पष्टीकरणे या ठिकाणी ऑलरेडी आपण चॅनलवर अपलोड केलेली आहेत. चला आता आपण भेटूया याच वेळेला उद्या, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.